मला दुर्योधनाची भूमिका दिला आणि एवढा मोठा गदा माझ्या हातामध्ये दिला. त्या बाई माझ्याच्यानं उचलतच नव्हता. मग मला केवळ संगी भेटला. अबे संगी म्हणते, एक पाव पे, गदाय उठते ना रोले फुटते. एक पाव पेला, गदाला असेल म्हणून खांद्यावर नेलं आणि गेलो स्टेजवर आणि म्हणलो, ए पाच पांडव, पाचशे भावटे सोडून पराले तर आलेच. ते नाटक कॅन्सल. दुसऱ्या वर्षी पुन्हा रामायण नाटक काढला आणि त्याच्यामध्ये मला रावणाची भूमिका दिला. एवढा मोठा खडक माझ्या हातामध्ये दिला. पुन्हा माझा केवळ संगी भेटला, म्हणते संगी घेतेस? दोन पाव घेतलं आणि खडक धरून स्टेजवर गेलो आणि म्हणलो, ए राम लक्ष्मण, दोघे भाऊ त्या थंडे पडले तर उठलेच नाही. तिसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. तिसऱ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला ते झोपण्याची भूमिका दिला आणि नाटक काढला महान प्रतापी कुंभकर्ण. चार पाव पेलो आणि त्या बाजेवर जाऊन झोपलो. जेसीबीनं हलवला तरी नाही उठलं. तिसऱ्या वर्षी नाटक कॅन्सल. चौथ्या वर्षी याच्यामुळे नाटक कॅन्सल होते म्हणून मला नाटकातच नाही ठेवला आणि नाटक काढला झाशीची राणी. नटी घोड्यावर बसून तलवार घेऊन आली. तिला स्टेजवर येऊ घेऊ दिलो. त्यावर जे घोड्याला पिढी लासवलो आणि जे अबे नटी पराली ना फुलाई पराला. चौथ्या वर्षी नाटक कॅन्सल. मी नाटकात राहीन तरी नाटक कॅन्सल आणि मी नाटकात नाही राहीन तरी नाटक कॅन्सल. तेव्हापासून आमच्या गावाचं नाव पडला नाटक कॅन्सल. कोणाला सांगा नको, घोड्याने का आत्महत्या केलं, पिढी सशाच्या गेला असं. पोट बोललो, झोपतो आता मी.